Welcome all. आज फर्स्ट सेशन, पहिले एक दहा ते पंधरा मिनिटात आपण महत्त्वाचा मुद्दा क्लिअर करणार आहोत. तो म्हणजे आत्ता या राज्यसेवेमध्ये सुधारित बदलाप्रमाणे नेमकं फॉर्म कुणाला भरता येतो आणि काय आहे. त्यातला पहिला घटक तर तुम्हाला समजलेला असावा. हे शुद्धीपत्रक आहे आयोगाचं आणि शुद्धीपत्रकाप्रमाणे परीक्षा जी अगोदर तीस एप्रिलला होणार होती, आता ती सहा जुलै रोजी होणार आहे. सहा जुलै तारीख दिलेली आहे आणि विशेष म्हणजे वार शनिवार आहे. जनरली आयोगाची परीक्षा रविवारी असते आणि आयोगाने इथं परीक्षा शनिवारी ठेवलेलं स्पष्ट दिसतं आपल्याला. सहा जुलैला शनिवारी परीक्षा होणार आहे. आणि त्यासोबत महत्त्वाचं म्हणजे आयोगानं हे जे नोटिफिकेशन दिलंय त्यामध्ये पदांची संख्या सुद्धा बदललेली आहे. पाचशे चोवीस जागा झालेल्या आहेत सुधारित नागरी सेवा, म्हणजे हे आपल्याला क्लास वन राज्यसेवा गॅजेटेड पदाबद्दलचा घटक दिसतो. राज्यसेवा परीक्षेचे एकूण पाचशे चोवीस पदांची संख्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्यात प्रामुख्याने उपजिल्हाधिकारी पद जी अगोदर नव्हती, याबद्दल आपण मागे दोन तीन महिन्यापूर्वी चालू झालेल्या सेशनमध्ये बोललो होतो. आता ॲड किती पदाची आहे आणि ॲडमध्ये कोणते पदं आहेत याच्याकडे विशेष लक्ष देऊ नका, कारण प्री निघणं जरुरी आहे. आयोग कोणत्याही टप्प्यावर कितीही जागा वाढवलेलं मागच्या चार वर्षातला इतिहास आहे. आणि आयोगाने आता उपजिल्हाधिकारी, सहाय्यक राज्य कर आयुक्त, एस सी एस टी जे पदं म्हणतो आपण, गट विकास अधिकारी, ही सगळी पदं आता मोठ्या प्रमाणात वाढवलेली दिसतात आहे. यात मुख्य कोणती पदं वाढलेत आणि काय काय वाढलेत याच्यावर आपल्याला चर्चा करायची नाही, कारण आपण ऑलरेडी मागे बोललो होतो. पदं तर वाढणार आहेत, फक्त महत्वाचं कोणती वाढतील आणि किती वाढतील. <clears throat> आता वाढलेली आहेत आणि कोणती वाढलेली आहेत तेही आपल्याला दिसत आहेत. याप्रमाणे महत्वाची चर्चा इथं ही आहे, फॉर्म भरण्याबद्दलचे विशेष बदल हे प्रमुख दोन मिनिटात समजून घ्या. सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला महाराष्ट्र शासनाने जारी केलेल्या आदेशाच्या अनुषंगाने महाराष्ट्र शासनानं नवीन आदेश जारी केलेत. त्यामध्ये जे काही नमूद केलं त्याप्रमाणे काही बदल कुणासाठी, अराखीव म्हणजे खुल्या वर्गासाठी. पहिला बदल खुल्या वर्गासाठी करावा लागणार होता एक. दुसरा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे हा ईडब्ल्यू एस आहे आणि हा ओपन वर्ग आहे. ओपन आणि ईडब्ल्यू एस घटकातून अर्ज सादर केलेल्या उमेदवारांना सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गातील म्हणजे एस ई बी सी आरक्षणाचा लाभ घ्यायचा असल्यास त्याबाबत विकल्प सादर करणे आवश्यक ठरते. म्हणजे आत्ता महाराष्ट्र शासनानं एस ई बी सीचं जे नवीन बिल सुधारित पारित केलं त्याप्रमाणे दहा टक्के जे आपण आरक्षण देतो तर त्या दहा टक्के आरक्षणाला कोण पात्र ठरेल, तर जो ऑलरेडी ईडब्ल्यू एस म्हणून फॉर्म भरला होता त्याला माहिती होते की एस ई बी सी आरक्षण सध्या नाही, पण त्याला जर ईडब्ल्यू एसच्या ऐवजी आता एस ई बी सी मधून फॉर्म भरायचा आहे तर त्यासाठी ऑप्शन दिलेला आहे एक. आणि दुसरा ऑप्शन ओपनमध्ये आहे.
पण त्यांनी ईडब्ल्यू एस मधून फॉर्म भरला नव्हता आणि त्याला जर आता एस ई बी सी मधून फॉर्म भरायचा आहे, म्हणजे थोडक्यात मराठा विद्यार्थी आहे आणि मराठा विद्यार्थ्याला जो आता खुल्या वर्गात होता आणि त्याला जर एस ई बी सीचं रिझर्वेशन घ्यायचं आहे तर ओपनच्या ऐवजी एस ई बी सी मधून फॉर्म भरण्याचा ऑप्शन देण्याच्या उद्देशानं सुधारित बदल आवश्यक होते, कारण ऍडमध्ये तशा जागा बदललेल्या आहेत, त्या बदललेल्या जागाप्रमाणे आरक्षणही लागू करणं आवश्यक आहे. म्हणून M P S सीनं या जाहिरातीमध्ये तसे बदल खुले केलेले आहेत. तर आता बदललेल्या बदलाप्रमाणे कुणाकुणाला अर्ज भरता येतो? मी अर्जच भरला नव्हता तर मला अर्ज भरता येईल का, असं बरेच जणांचे प्रश्न आहेत. मी फॉर्म भरला नव्हता राज्यसभेचा तर मला फॉर्म भरता येईल का? तर मी म्हणजे कोण आहे त्याची उत्तरे इथं आहेत. आयोगाकडून प्रसिद्ध करण्यात आलेल्या या जाहिरातीसाठी फक्त अराखीव म्हणजे खुला वर्ग, पहिला ऑप्शन लक्षात ठेवा, फक्त अराखीव म्हणजे खुला वर्ग एक. दुसरा पॉइंट, आर्थिक दुर्बल घटकातून म्हणजे E W S, E W S आणि ओपन घटकातून अर्ज केलेल्या उमेदवारांना, म्हणजे आता ऑलरेडी जो कोणी अर्ज दाखल केलाय तो अर्ज दाखल केलेला कोण आहे, ओपन वर्गातला आहे, एक ई डब्ल्यू एस वर्गातून आहे. त्या उमेदवारांना <clears throat> सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास वर्गाचा दावा म्हणजेच एस ई बी सीचा दावा करायचा असेल, म्हणजेच एस ई बी सीतून फॉर्म भरायचा असेल तर विकल्प सादर करण्याबाबत त्याला आता पर्याय उपलब्ध करून दिला जाणार आहे M P S C कडून. कुणासाठी? ओपन कॅटेगरीतला विद्यार्थी आहे आणि त्यासोबत तो जर ई डब्ल्यू एस मधून फॉर्म भरलाय, म्हणजे मी ओपन मधून फॉर्म भरला होतो ऑलरेडी, तर मला हे ऑप्शन ओपन आहे. आणि दुसरा, मी जर ऑलरेडी ई डब्ल्यू एस मधून फॉर्म भरला असेल तर मला आता M P S C माझ्या प्रोफाईलमध्ये ऑप्शन देणार आहे. कोणता ऑप्शन? एस ई बी सी मधून फॉर्म भरण्याचा. हे सादर करण्याबाबत तसंच शब्द वापरलाय तसेच अराखीव खुलामधील उमेदवार जे मूळ जाहिरातीनुसार, पहिल्या तर दोन गोष्टी क्लिअर झाल्या, त्याच्याशिवाय मी ओपन वर्गातून येतो आणि मी ओपन वर्गातून मूळ जाहिरातीनुसार म्हणजे जेव्हा जाहिरात निघाली होती तेव्हा जर वयाधिक ठरल्याने म्हणजेच माझं एज बार झालं होतं, असं झाल्यामुळे सादर करू शकलो नव्हतो, म्हणजे मला अर्ज भरता आला नव्हता, कारण जेव्हा जाहिरात निघाली तेव्हा माझं एज बार झालं होतं, तर तशा विद्यार्थ्यांनाही सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास वर्गातील उमेदवारासाठी नव्याने अर्ज सादर करण्याची परवानगी मिळणार आहे. सोप्या भाषेत कुणाकुणाला परवानगी मिळाली? खुल्या वर्गातला असला पाहिजे आणि त्यांनी खुल्या वर्गातून अर्ज भरला पाहिजे, अगोदर भरलेला असला पाहिजे, तर त्याला आता एस सी बी सीतून फॉर्म भरता येईल. एक दुसरा, मी ई डब्ल्यू एस मधून फॉर्म भरला होता, मला मात्र आता चेंज करायचं आहे आणि मला एस सी बी सीतून फॉर्म भरायचा आहे, तर मला ऑप्शन आहे. आणि तिसरा वर्ग आहे, मी ओपन मधून आहे आणि माझं एज बार झालेलं आहे, तर मला तेव्हा एज बार झाल्यामुळे फॉर्म भरता आला नव्हतं, मला आता एक्सटेन्शन ऑप्शन मिळणार आहे, त्यानुसार मी फॉर्म भरू शकतो. या तीन वर्गाला इथं फॉर्म भरता येतो, बाकीच्या कुणासाठी आयोगाने ऑप्शन दिला नाही. बाकीच्याने प्रयत्न केला तरी त्याच्या प्रोफाईलमध्ये तसा काही ऑप्शन येणार नाही. या तीन कॅटेगरीतल्या या तीन घटकांना फॉर्म भरण्याचा असा ऑप्शन मिळणार आहे. आणि हे ऑप्शन भरण्यासाठी त्यांनी प्रोसिजर दिलेली आहे. अर्ज प्रणालीमधील आपण जे अर्ज भरू त्या अर्ज प्रणालीमध्ये प्रोफाईलमधील माय अकाउंट या सदराखाली प्रस्तुत परीक्षेसाठी तुम्हाला एक लिंक समोर दिली जाईल आहे. माय अकाउंटच्या द्वारे एक लिंक दिली जाईल, त्याद्वारे याबद्दलचा घटकही तुम्हाला पाहता येईल आहे. मग माय अकाउंटमध्ये लिंक आहे, त्याच्यावरती समोर दिलेला क्वेश्चन्स या बटनावर क्लिक करून विचारण्यात येणारी माहिती नमूद केल्यास संबंधित विकल्प सादर करता येईल. म्हणजे फॉर्म भरण्याची प्रोसेस सांगितलं, याद्वारे तुम्हाला तो विकल्प उपलब्ध करून दिला जाईल आहे. सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग म्हणजेच एस ई बी सी चा दावा करण्यासाठी विकल्प सादर करण्यास उमेदवाराला मूळ अर्जातील दावा रद्द समजण्यात येईल. जसं एस ई बी सीतून फॉर्म भराल, अगोदरचा दावा आपोआप शून्य समजला जाईल आहे. तसंच जर आता संबंधित विद्यार्थ्याने आरक्षणाचा दावा करण्यासाठी संबंधित कालावधीत अर्ज सादर केला नाही, म्हणजे मी एस ई बी सी साठी पात्र आहे पण आता दिलेल्या तारखेच्या आत मी जर असा एस ई बी सी मधून फॉर्म भरला नाही तर पुढच्या कोणत्याही टप्प्यावर माझा अर्ज भरण्याबद्दल किंवा मला कोणत्याही प्रोफाईलमध्ये चेंजेस करायचे असतील तर आयोग तशी परमिशन देणार नाही. हा त्याच्यानंतरच्या पॉईंटचा अर्थ सांगितलेला आहे. त्यासोबतच महत्वाच्या गोष्टी ज्या फॉर्म भरण्याबद्दल आवश्यक आहे त्याच्याबद्दलचा घटक सांगतोय. या अर्जाद्वारे अराखीव म्हणजे खुला ई डब्ल्यू एस दावा केलेल्या उमेदवाराने एस ई बी सी आरक्षणातून लाभ घेण्यासाठी विकल्प सादर करणे तसेच नव्याने सादर करण्याची कार्यवाही, त्याचे काय काय डेट डिटेल्स आहेत ते इथे दिलेले आहेत. अर्ज भरायचा कधीपर्यंत, तर तो अर्ज भरण्याचा कालावधी चोवीस मे पर्यंत आहे आणि त्यानंतर ऑनलाईन तारीख भरण्याची चोवीस मेचा आहे, चलन भरण्याची सव्वीस मे आहे. याप्रमाणे तारीख भरता येईल. त्यासोबत महत्वाचं आहे जे इथं आपल्याला टेक्निकली आवश्यक आहे त्याबद्दलचा घटक मी तुम्हाला इथं माहिती देईन, हे लक्षात ठेवा. अर्ज सादर करण्यासाठी एस ई बी सी वर्गाचा दावा करण्यासाठी या परीक्षेला अर्ज करताना जर तुम्ही एस ई बी सी चा दावा करत असाल तर सादर करणाऱ्या तशा नव्या अर्जदार विद्यार्थ्याने उमेदवाराचे जात प्रमाणपत्र, उमेदवाराचं जात प्रमाणपत्र म्हणजे एस ई बी सी विषयकचं विकल्प सादर करण्यासाठी विहित अंतिम दिनांकापूर्वी असणं आवश्यक आहे. फॉर्म भरण्याची अंतिम दिनांक किती आहे? सव्वीस मे. तर सव्वीस मेच्या अगोदर एस ई बी सीचं सर्टिफिकेट काढलेलं हवं आहे.
म्हणजे आत्ता अर्ज भरताना टाकून दिला, काहीतरी त्याचा टोकन नंबर टाकला वगैरे असं करून नाही चालणार आहे. पुढच्या पंधरा दिवसात अर्ज म्हणजेच जात प्रमाणपत्र काढता येईल असं आयोगाने समजून तारीख उपलब्ध करून दिली. त्या तारखेच्या आत तुम्ही सर्टिफिकेट काढावा आणि त्यानुसार फॉर्म भरावा. आणि जर आत्ता तसाच फॉर्म भरला आणि सर्टिफिकेट मात्र काढलं नसेल तर ते पुढे व्हॅलिड समजण्याची शक्यता नाही. दुसरी गोष्ट, आत्ता काहीतरी टेंटेटिव्ह उपाय केलेला आहे, नंतर आपण सादर करू, आयोग ग्राह्य धरणार नाहीये, कारण तारीख लास्ट जी फॉर्म भरण्याचे त्याच्या अगोदरच तुमचं कास्ट सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. हे एक महत्वाचं. दुसरी गोष्ट, एस सी बी सी विद्यार्थ्यांसाठी त्यांनी काय सांगितलंय, दोन हजार तेवीस चोवीसचं, दोन हजार तेवीस चोवीसचं किंवा चोवीस पंचवीसचं या, कारण चोवीस पंचवीसचं म्हणजे आत्ता एप्रिल तीस एप्रिलला, सॉरी एकतीस मार्चला, एकतीस मार्चला फायनान्शियल इयर संपलेला आहे. त्यामुळे मग या पद्धतीने मागचा घटक विचारात घेता येईल. याला अनुसरून तुम्ही तेवीस चोवीस किंवा चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात वैध असणारं आणि उन्नत व प्रगत गटात मोडत नसल्याचं म्हणजेच नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट सादर करणं आवश्यक आहे. सो थोडक्यात नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट काढावं लागेल या कालावधीतलं आहे. कास्ट सर्टिफिकेट असावं लागेल, नॉन क्रिमिनलही असावं लागेल आहे. आणि यानुसार ज्या ज्या ठिकाणी ज्या पदासाठी जे वय आणि बाकीच्या अटी चेंजेस बद्दल आयोगाने सांगितलंय ते सादर करणं आवश्यक आहे. बाकी कोणत्याही टेक्निकल गोष्टी या जाहिरातीमध्ये नाहीत, म्हणून इथपर्यंतचा हा घटक तुम्हाला परीक्षेचा अर्ज भरण्याबद्दल जात विषयक आणि एस सी बी सी बद्दलचे जे काही डाऊट होते ते क्लिअर करण्याच्या उद्देशानं या ठिकाणी एक प्रमुख विषय तुम्हाला या अंतर्गत माहिती द्यायचा होता आहे. <clears throat>